काय काय सांगू किती किती सांगू कौतुक देवाचं काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं माझ्या पंढरी रायाचं माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच राया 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 जात होते मी पंढरीला विठुराया दर्शनाला जाते मी पण्ढरिला विठुराया दर्शनाला गर्दी झाली भारी दर्शनाची सारी गर्दी झाली भारी दर्शनाची सारी आता दर्शन घ्यायाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच চন্দ্রভাগে কাঠি অভঙ্গ আষাড়ি কাতিক ভক্তজন চন্দ্রভাগে কাঠি অভঙ্গ আষা কাতিক ভক্তজনতি अभंग गाती भजन करती अभंग गाती भजन करते सोहळा पहायचा माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच एका जनार्दनी भक्तांची दाटी सोगोळा भरला चंद्रभागी काठी एका जनार्दनी भक्तांची दाटी सोगोळा भरला चंद्रभागी काठी भाविक आले भक्त जमले भाविक आले भक्त जमले दर्शन घ्यायाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच